Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे कत्तलीसाठी आणलेल्या दोन गोवंश जातीच्या जनावरांची शेवगाव पोलिसांनी सुटका करून काही हत्यारे जप्त केली आहेत. या प्रकरणी शकील चांद शेख, राहणार कुरेशी गल्ली, बोधेगाव याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने दोन खाजगी पंचांसह शकील चांद शेख याच्या घरी छापा टाकला. घराच्या पाठीमागील बाजूस मोकळ्या जागेत कत्तलीसाठी आणलेल्या दोन गोवंश जातीचे जनावरे बांधून ठेवले होते. पथकाने दोन पंचासमक्ष पंचनामा करून गायींची सुटका केली. दोन कुऱ्हाडी, तीन सत्तूर, चार लोखंडी सुरे, वजन काटा असे साहित्य पोलिसांनी जप्त केले. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक प्रवीण महाले, बाजीराव सानप, भगवान सानप, श्याम गुंजाळ, देविदास तांदळे, ईश्वर बेरड, राजू बडे यांनी केली. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ईश्वर गर्जे करत आहेत.